नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला मकर संक्रांती आहे. या दिवशी या तीन राशींचे आयुष्य बदलणार आहे. चौदा जानेवारी मकर संक्रांती हा दिवस फक्त सण नाही, हा दिवस काही लोकांचं नशीब बदलणारा आहे. पैसा, नोकरी, घर, स्थैर्य, लक्ष्मी कृपा जर सुरू झाली तर आयुष्याची दिशा बदलते. आज आपण अशा तीन राशीविषयी बोलणार आहोत ज्यांच्यावर संक्रांतीपासून लक्ष्मीची विशेष कृपा सुरू होत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्या कोणत्या राशी आहेत ज्यांचं आयुष्य बदलणार आहे? मकर संक्रांतीचं काय महत्त्व आहे? मकर संक्रांतीला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, यालाच उत्तरायण म्हणतात. ज्योतिषशास्त्रात उत्तरायण म्हणजे प्रगती, ऊर्जा, स्थैर्य आणि भाग्यवृद्धी. या काळात घेतलेले निर्णय पुढील अनेक महिने परिणाम देतात आणि याच काळात तीन राशींसाठी विशेष शुभयोग तयार आहेत. त्या राशी कोणत्या आहेत? एक, मेष राशी. पहिली राशी आहे मेष. मेष राशींच्या लोकांसाठी संक्रांतीनंतर करिअरमध्ये मोठा बदल दिसू शकतो. अडकलेली कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. नोकरीत नवीन संधी मिळतील. पदोन्नती किंवा जबाबदारी वाढेल. ज्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे त्यांना योग्य लोकांचा आणि योग्य वेळेचा फायदा होईल. पैशाच्या बाबतीत हळूहळू स्थैर्य येईल आणि आत्मविश्वास वाढेल. मेष राशींच्या लोकांसाठी संदेश. मेष राशींसाठी हा काळ काम करा, परिणाम मिळतील असा आहे. म्हणूनच मेष राशींच्या लोकांनी जर तुम्ही कोणता व्यवसाय चालू करणार असाल तर तुम्ही करू शकतात. दुसरी राशी वृषभ राशी. दुसरी भाग्यशाली राशी आहे वृषभ. वृषभ राशीवर संक्रांतीनंतर भाग्य आणि धनाचा योग सक्रिय होतो. घर, प्लॉट, वाहन किंवा कुटुंबाशी संबंधित महत्त्वाचे निर्णय यशस्वी होऊ शकतात. ज्या गोष्टीसाठी खूप काळ प्रयत्न चालू होते त्यात अचानक मार्ग मिळतो. कुटुंबाचा आधार म्हणजेच आईवडिलांचा आशीर्वाद या काळात खूप महत्त्वाचा ठरतो. म्हणजेच काय, जर तुम्ही एखादी जमीन, प्लॉट विकत घेण्याच्या तयारीत असाल तर तुम्ही तो या काळात घेतला तर फायद्याचे होईल.
यात तुम्हाला विशेष करून आईवडिलांच्या आशीर्वादाचा फायदा मिळेल. हा खूप महत्त्वाचा संदेश दिलेला आहे. वृषभ राशींसाठी हा काळ स्थैर्याचा आणि समाधानाचा आहे. तिसरी राशी आहे मकर राशी. तिसरी आणि सर्वात प्रभावी राशी मकर. सूर्य स्वतः मकर राशीत येत असल्यामुळे मकर राशींच्या लोकांसाठी हा काळ नवीन सुरुवातीचा आहे. कामात ओळख मिळते, तुमचं म्हणणं ऐकलं जातं, निर्णय घेण्याची ताकद वाढते. जे लोक खूप काळ जबाबदाऱ्या वाहत होते त्यांना आता त्यांचं फळ मिळू लागतं. पैसा, मान, सन्मान आणि आत्मसंतोष या तिन्ही गोष्टी एकत्र येतात. या राशीसाठी संदेश. मकर राशीसाठी हा काळ आयुष्याला वळण देणारा आहे. या राशींसाठी साधे पण प्रभावी असे उपाय आहेत. जर तुम्ही हे उपाय केले तर तुमच्या मनासारखे घडू शकते. सं संक्रांतीपासून या तीन राशींनी एक साधा नियम पाळावा. तो नियम कोणता आहे? गुरुवारी किंवा रविवारी सकाळी सूर्याला पाणी अर्पण करा. ओम सूर्यदेवाय नमः, ओम भास्कराय नमः, ओम प्रभाकराय नमः, ओम सूर्यदेवाय नमः असं म्हणत, हा मंत्र म्हणत सूर्यदेवाला पाणी अर्पण करा. शक्य असेल तर एखादं लाल फूल आणि आपल्या मिरचीच्या लाल मिरचीच्या बिया त्यात टाका आणि ते सूर्यदेवाला मंत्र म्हणताना रोज पाणी, गुरुवारी आणि रविवारी पाणी अर्पण करा. मनात एकच संकल्प ठेवा, मी मेहनत करेन, उर्वरित देवावर सोपवतो. हा संकल्प ग्रहांची ऊर्जा सकारात्मक करतो. लक्ष्मी कृपा म्हणजे फक्त पैसा नाही, योग्य वेळी योग्य निर्णय, योग्य लोक आणि मनाची शांती हीच खरी समृद्धी आहे. जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर समजा तुमच्यासाठी काहीतरी चांगली बातमी येणार आहे, तुमच्यासाठी काहीतरी चांगलं घडणार आहे. मकर संक्रांतीपासून नवीन सुरुवात करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यासाठी आणि तुमच्या यशासाठी शुभेच्छा. लक्ष्मी कृपा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहो. ज्योतिषे संकेतावर आधारित आहे. वैयक्तिक परिणाम तुमच्या जन्मकुंडलीनुसार घडू शकतो. हे सगळं तुम्ही मी जे सांगत आहे तुमच्या राशीच्या जन्मकुंडलीनुसार हे सगळं बदलू शकतं.
हे मी सगळं ज्योतिष संकेतावर आधारित सांगितलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद.